रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
राज्यशासनाने शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, निवडणुकीतील जाहीरनाम्याची पूर्तता करावी, शेकापचे तहसीलदारांना निवेदन. महाराष्ट्रातील शेतकरी महागाईने मेटाकुटीला आला आहे. शासन स्तरावरील आश्वासनाची खैरात होते. योजना राबवताना शेतकऱ्यांची आर्थिक लूट होत असून शासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी शेतकरी कामगार पक्षामार्फत चंदगड तहसीलदारांना निवेदन देऊन केली आहे.
विधानसभा निवडणुकीचा जाहीरनामा प्रसिद्ध करत असताना शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं जाहीर केलं होतं. त्याची अंमलबजावणी करावी. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीप्रमाणे शेती उत्पादन खर्चाच्या 50% जादा भाव शेतकऱ्यास द्यावा. शेतीचे उत्पन्न वाढलेल्या खर्चाचा विचार करून आधारभूत किंमत जाहीर करावी. शेतीला लागणारे पाणी, वीज, खते, औषधे याचे दिवसेंदिवस वाढणारे दर शासनाने स्थिर करावेत. शासनाने 1 ते 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंप धारकांना एप्रिलपासून मोफत वीज द्यावी. ऊसाच्या FRP बाबत दरवर्षी मिळत जाणारी वाढ, तोडणी ओढणी खर्च वाढत चालल्यामुळे FRPच्या मूळ धोरणात बदल करावा. चालू हंगामामध्ये नैसर्गिक बदलामुळे शेतकऱ्यांचे हेक्टरी उत्पन्न सरासरी हेक्टरी 9 टनाचे कमी झालेलं आहे. याचा विचार करून कमी झालेल्या उत्पन्नाकरिता सरकारने हेक्टरी 27,000 रुपये प्रमाणे अनुदान द्यावे. खतावर 5% व कीटकनाशकावर 18% सरसकट GST आकारला जातो. पूर्वीपेक्षा खते आणि कीटकनाशकांच्या किमती तिपटीने वाढल्या आहेत. तर याचा विचार करून शेतीसाठी लागणारी खते, कीटकनाशके व शेती अवजारे यावरील GST रद्द करावा. खतांचे दर कमी करून स्थिर ठेवावेत आदी मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी चिटणीस चंद्रकांत बागडी, सुनील पाटील, मारुती पाटील, भरमान्ना पाटील, कृष्णा रेंगडे, शंकर गावडे, परशुराम निदुरकर, विठ्ठल पाटील, प्रल्हाद पाटील, नारायण आवेडन उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.